पंढरपुरातील चंद्रभागा मैदान इथं हरिहर शिव महापुराण कथा सोहळ्याचा चौथा दिवस अलोट गर्दी आणि भाविकांच्या प्रचंड उत्साहात संपन्न झाला. सुप्रसिद्ध पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या सुमधुर वाणीतून शिव महापुराणाच्या माध्यमातून असंख्य भाविकांना जगण्याचं ज्ञान आणि भक्तीचा भाव मिळत आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर कथेची लोकप्रियता दिवसागणिक वाढत असून भाविकांची संख्या आजही वाढत राहिली आहे. यजमान अभिजित पाटील यांनी केलेली भाविकांची सेवा, व्यवस्थापन आणि चोख आयोजनामुळे एवढी संख्या असूनही भाविकांना कथेचा आनंद घेता येतोय. परंपरेप्रमाणे सकाळी आरती व पूजनानं कथेची सुरुवात करण्यात आली. पंढरपूर येथील माजी व आजी नगरसेवकांच्या हस्ते पूजन व आरती करण्यात आली. यावेळी शिवसेवा आणि जनसेवेचा एक अनोखा संगम पाहायला मिळाला. भाविकांची सेवा करताना महाप्रसादाच्या स्वयंपाकांपासून वाडप व्यवस्था, मैदानाची सफाई, शिवस्वरूप धारण करण्याची जबाबदारी व भाविकांची आस्थेनं विचारपूस या सर्वच कार्यात यजमान अभिजित धनंजय पाटील यांचा अत्यंत उत्साहवर्धक आणि सक्रिय सहभाग सर्वांसाठीच प्रेरणादायी ठरला. दिनांक एकतीस डिसेंबरपर्यंत या कथेचं आयोजन केलं असून पंढरपूर व पंचक्रोशीतील भाविकांना या कथेचा अधिकाधिक संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन अभिजित पाटील यांनी केलेलं आहे.